आता प्रचाराच्या अ, जी रणधुमाळी आहे ती शिगेला पोहोचलेली आहे. या सगळ्या निवडणूक प्रक्रिया तुम्ही अतिशय जवळून पाहिलात. खरं म्हणजे एका क्षणी असं वाटत होतं की ही निवडणूक बिनविरोध होईल, पण नेमकी माशी कुठं शिंकली? बिनविरोध होणारी निवडणूक ही लादली गेली का? हा सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. काय त्याच्या मागे घडलं?
सांगायला मला आजरा कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं अगदी अगदी आनंद वाटतोय म्हटलं चालेल. ही इलेक्शन बिनविरोध होणार अशा पद्धतीच्या एक महिनाभर आजऱ्यात आणि जिल्ह्यात तशा राजकीय घडामोडी घडत होत्या. परंतु का कुणाला माहीत परंतु का कुणाला माहीत म्हणण्यापेक्षा एक वेगळा टर्न भूमिका लागली आणि ही निवडणूक राष्ट्रवादीनंच लादली म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण तशा बैठका होत असताना आमच्या जिल्ह्यातील नेते मंडळी सतेजजी पाटील, विनयजी कोरे, मुश्रीफ साहेब या तिघांच्या समेत एक बैठक झाली आणि तिथं असा एक निर्णय झाला की ही समजा काय जागा वाटप असेल, काय सगळ्या समान वाटप असेल, तो अजेंडा सर्वांनी मान्य करायच्या स्टेजपर्यंत आल्याने ही निवडणूक बिनविरोध होणार अशा पद्धतीचे व्हॉट्सअप आणि पेपरच्या तुमच्या पत्रकाच्या माध्यमातून अगदी आमच्या तालुक्यातील सुज्ञ सभासदांच्यापर्यंत तसे मेसेज गेले गेले आणि अगदी शेवटच्या क्षणीच ही निवडणूक लादली गेली म्हटलं चुकीचं ठरणार नाही. निवडणूक बिनविरोध होणार असं चित्र असताना राष्ट्रवादीनं ऐनवेळी पॅनेल उभं करून आजरा कारखान्यावर अगदी ही निवडणूक लादली गेली असंच माझं ठाम मत आहे.